एका बाईचं लग्न झालं तर तिला दोन तीन लेकरं होते, दोन तीन लेकरं झालेले होते. मग माहेरचं एक माणूस त्या गावात राहायला आलं, तिच्या सासरी शेजारी तिच्या. मग आता माहेरचं कुत्रं सुद्धा बाईला अप्रूप असतंच बरं का. मग त्या माहेरच्या माणसाला तिनं बोलायची चांगलं, रोजच्या रोज बोलायची. ही एक दोन वेळा बघितलं की सासूनं बघितलं की लेकाला सांगितलं, म्हणे अरे बाबा तुझी बायको लय रंगरंगीला व्हायला लागली, तिचं काहीतरी चक्कर आहे म्हणली, त्या माहेरच्या माणसाला रोजच बोलत थांबती रे म्हणली, एवढं काही हिचं रोज काम असते आणि हिचं लग्नाच्या आधीपासून त्याच्याबरोबर काहीतरी असणार आहे, तेव्हा तर तो हिथं आलाय म्हणली राहायला वगैरे. मग रोज त्या नवऱ्यानं ऐकायचं आणि बायकोला मारायचं. त्या दोघात एवढं भांडण व्हायला लागलं, पूर्ण घर तुटाचा टाईम आला आणि सासू रोजच त्याचे कान फुकायचे. आता ह्यानं नव्हतं सांगत की माझी आई मला असं सांगते, फक्त ह्यानं म्हणायचं नाही नाही मी बघितलं तुला त्या माणसाला बोलताना, काय गरज आहे बोलायची, काहीतरी तुमच्या दोघाचा. तिनं रडून बोंबलून सांगायची की बाबा माझ्या तो माहेरचा आहे, मी त्याला भाऊ मानते, तो माझ्या भावासारखा आहे. पण ह्या नवऱ्याच्या डोक्यात त्याच्या आईनं संशयाचं एवढं भूत घातलं होतं, ते बाजूलाच निघत नव्हतं. त्या लेकरांसमोर शिवीगाळ हानमार सगळं करायचं. लेकरांना बी कळायचं आपल्या बापाची चूक, पण हिंमत नव्हती बोलायची. आणि शेवटी त्याचा परिणाम काय झाला, संसार तुटला. ती बाई बाजूला राहिली, लेकरं घेऊन काबाड कष्ट करून खायला लागली. आता संसार कुणामुळं तुटला, बाहेरच्या माणसामुळं का आईमुळं? ठीक आहे, ती बाहेरच्या माणसाला बोलत असली तरी आपल्या सुनवर किंवा महत्त्वाचं सुनवर असण्यापेक्षा आपल्या बायकोवर आपल्या नवऱ्याचा विश्वास असणं खूप गरजेचं आहे. कारण विश्वास असता तर घर तुटलं नसतं.